अध्याय सत्तेचाळीस. नंदवाळ तथा नंदग्राम. त्यानंतर अगस्तींनी कात्यायनी आणि भैरवाचे पूजन केले. पुढे कोकभैरव तीर्थी गेले. त्या भैरवाचीही पूजा करून ते लोपामुद्रेसह करवीर क्षेत्राच्या नैऋत्य दिशेला असलेल्या नंदवाळ तथा नंदग्रामी आले. पत्नीच्या इच्छेवरून त्यांनी त्या स्थळाचे महात्म्य कथन केले. कांते, भक्त पुंडलिकाने मातापित्यांची अतिशय सेवा केली. त्याच्या सेवावृत्तीवर पांडुरंग प्रसन्न झाला. त्याला वरदान देण्यासाठी स्वतः त्याच्याकडे आला. पण आपल्या मातापित्यांच्या सेवेत अंतर पडेल म्हणून पुंडलिकाने विठ्ठलाशी संवाद न करता त्यास आसन म्हणून एक वीट फेकली. विठ्ठल त्या विटेवरच उभा राहिला. या पर्वतामधील गुहेत भीमाशंकर नावाचे लिंग आहे. ते दिव्य लिंग आहे. तेथूनच ही भीमा नदी निघाली आहे. पूर्वी या ठिकाणी श्रीकृष्णाने दिव्य क्रीडा केल्या, म्हणून हा परिसर पवित्र झाला आहे. येथील खडकावर त्याची पदचिन्हे उमटली आहेत. त्यावर पिंडदान करावे, पितरांना मुक्ती प्राप्त होते. अगस्तींनी पुंडलिक व कृष्णाची पूजा केली. तीन रात्र तेथे वस्ती केली आणि पुढे निघताना पत्नीस म्हणाले, श्री महालक्ष्मीच्या आज्ञेने आपण ही यात्रा करत आहोत, पण तिने आपल्याला फार वेळ दिलेला नाही. मग त्वरेने ते दोघे वसुदेव स्थान तथा वाशी येथे आले. मुनिवदले, गोपप्रेमार्थ ज्या ठिकाणी कृष्ण राहिला तेथे त्या ठिकाणी वसुदेवेश्वर लिंग व वसुदेव तीर्थ तसेच देवकीश्वर लिंग व देवकीश्वर तीर्थ निर्माण केले. या तीर्थद्वयात स्नान करून जो पूजन करेल त्यास भुक्तिमुक्ती प्राप्त होते. अगस्तींनी त्या ठिकाणी भार्येसह पूजन केले. एक दिवस तेथे राहून सिद्ध बटुकेश्वराकडे निघाले.